आपण आलेलो आहोत श्री क्षेत्र बेट देवस्थान, श्री क्षेत्र कचेश्वर व त्र्यंबकेश्वर महाराज मंदिर यामध्ये. तर तर आपण आज अशा एक पुरातनकालीन मंदिरामध्ये आलेलो आहोत की या मंदिराचा जो इतिहास आहे तो पूर्णपणे जे ब्रह्मऋषी होते त्याप्रमाणे या मंदिराचा इतिहास आहे. तर हे मंदिर आहे. तर नमस्कार, मी प्रमोद पवार. आज आपण आलेलो आहोत अशा एका ठिकाणी, हे मंदिर आहे श्री क्षेत्र कचेश्वर महाराज मंदिर. तर या मंदिराच्या समोरच एक त्र्यंबकेश्वर महाराजांचं मंदिर आहे, म्हणजेच शंकर महादेवांचं मंदिर आहे. पण चक्क या मंदिरासमोर श्री नंदी महाराज यांची मूर्ती नाहीये, तर ती का नाहीये याचाही आपण माहिती जाणून घेणार आहोत. आणि हे जे कचेश्वर महाराज मंदिर आहेत, तर या मंदिरामध्ये महान संत निवृत्ती संत ज्ञानेश्वर व संत सोपान महाराज यांचे बंधू व त्यांची बहीण मुक्ताबाई म्हणजेच प्रत्यक्षात विठोबा हेही या मंदिरामध्ये वास्तव्यास होते. पण ते का होते, कधी आलेले होते, तर याबद्दल आपण संपूर्ण जी माहिती आहे ती आपण जाणून घेणार आहोत. आणि हे मंदिर इथे कधीपासून आहेत, जे कचेश्वर महाराज होते ते कोण होते, याबद्दल आपण याचा संपूर्ण माहितीचा आढावा घेऊन ही माहिती आपण सर्वांपर्यंत नक्कीच पोहोचवणार आहोत. तर बघूयात आपण आणखी पुढे चालून यामध्ये काय माहिती आहे ती. आणि या मंदिराचा जो जीर्णोद्धार आहे तो परमपूज्य रामदासी महाराज यांच्या हातून झालेला आहे. कारण त्यांनी आणि ज्या पूजाविधी ज्या असतात ज्या त्र्यंबकेश्वर क्षेत्रामध्ये होतात, त्या मंदिरामध्ये होतात, त्याच येथे कोपरगावमध्ये कचेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये जे त्र्यंबकेश्वर महाराजांचं मंदिर आहे त्याच मंदिरामध्ये काल सर्पाची शांती असेल, बाकीच्या ज्या सर्व काही शांती असेल तर याच मंदिरात त्या शांती पूर्ण विधिवत पूर्ण प्रकारे पार पार पाडण्यात येतात. बघू शकताय जशी हुबेहूब जी मूर्ती जी आहे ती जी त्र्यंबकेश्वरला आहे तशीच महादेवांची ते खूप भव्य दिव्य पिंड आहे. तर हे खूप छान मंदिर आहे आणि या मंदिरात आल्याच्या नंतर एकदम इथे असं प्रसन्न वाटतं. महादेवाची पण खूप छान इथे पिंड आहे आणि हे मंदिर. तर आणखी काही आपल्या सोबत माहिती घेण्यासाठी या मंदिराचे जे पुजारी आहे, वंश परंपरेनुसार ते पुजारी आहेत ते काशीनाथ काका क्षीरसागर गुरव ते आपल्या सोबत आहे, ते आपल्याला याबद्दल अधिक माहिती देत आहे.
क्षीरसागर गुरव. खरं तर हे मंदिर बाराव्या शतकापासूनचं हे मंदिर आहे आणि पेशव्यांच्या काळामध्ये याचं डेव्हलपिंग झालं आणि त्याच्यानंतर या मंदिराचं डेव्हलपिंगकडे काय सरकारने कोणी लक्ष दिलं नाही. आणि आज या ठिकाणी कचेश्वर आणि त्र्यंबकेश्वर, जे त्र्यंबकेश्वरचं महत्व या ह्या मंदिरात आहे, गुप्त रूपाने त्र्यंबकेश्वर या मंदिरात आलेले आहे, म्हणून या ठिकाणी नंदी नाही. त्याचप्रमाणे हे समोरचं जे मंदिर आहे हे कचेश्वर मंदिर आहे. या ठिकाणी सोपान काका, मुक्ताबाई, निवृत्ती महाराज यांचं वास्तव्य एक महिना होतं, त्याच्यानंतर ते पुणतांब्याला गेले. या ठिकाणी हे खूप जुनं पुरातन मंदिर आहे.
या मंदिराची अधिक विशेष जे कामकाज जी पाणी माहिती देण्यासाठी आपल्यासोबत छगन सोनवणे साहेब आहेत, ते पण याबद्दल आपल्याला काही संबोधित करत आहे.
परंतु
साहेब, तुम्ही इथे येऊन जी भेट दिली आमच्या देवस्थानला ती खूप छान केलं. आतापर्यंत आमच्या देवस्थानला कोणीही भेट दिलेली नाही, म्हणून प्रथम तुमचे आभार मानतो आम्ही.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि जी माहिती तुम्हाला दिली जाणार आहे ही आम्हाला जे ज्ञान आहे याच्यातलं तेच तुम्हाला आम्ही तिथे गुप्त रूपाने त्याची विद्या प्राप्त केली आणि त्यांनी इथे येऊन इथं स्थानबद्ध झाले ते.
ठेवत नाही.
आणि त्यांची दैत्यगुरूंची पुत्र पुत्री काय नाव होतं तिचं, देवयानी, त्यांच्याशी त्यांचं विवाह झाला.
देवयानी. विवाह झाला.
आणि अशा दृष्टीने पहिला त्यांना मान भेटतो, त्याच्यानंतर यांना मान असतो.
बरोबर.
म्हणजे यांनी जनकल्याणासाठी जे केलंय त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. यांनी जी विद्या हे लोकांसाठीच आणली होती, फक्त ती फक्त कोणाला प्राप्त होती, त्यांना प्राप्त.
शुक्राचार्यांना,
हा, ही कोणाला प्राप्त केली यांनी, जन जनसेवा यांच्यासाठी केले.
त्यांच्या शिष्यांना.
आणि यांना खूप मानाचा मुद म्हणजे मान स्थान आहे. पण याच्याकडे काय झालंय की दुर्लक्ष झालंय, शासनाचं लक्ष नाही किंवा आपल्या आम जनतेचं पण लक्ष नाही.
बरोबर.
याची जी जोर अवस्था किंवा ती झाली होती तिची स्वच्छता करून भक्तांनी पुन्हा त्याचं पुनर्जन्म केलेला आहे ह्या मंदिराचा आजच्या स्थितीत. आणि त्याच्यात योगदान रमेश क्षीरसागर, जामदार काका आणि सागर भाऊ यांचं मार्गदर्शनानंतर भुजबळ भाऊंचं मार्गदर्शन झाले आणि ह्या देवस्थानाची आम्ही जेवढे होईल तेवढे आमचे प्रयत्न चालू आहेत.
बोला.
तरी जे भक्त असतील त्यांनी स्थानिक देवस्थानाला भेट देऊन याची पाहणी करून याचे सुशोभीकरण किंवा आम्हालाही मार्गदर्शन करून तुम्ही इथं उपस्थित राहून आम्हालाही याचे डेव्हलपमेंट करून दिलं तर एकदम सुंदर होईल असं हे देवस्थान आहे आम्हाला. आणि हे असं. आणि दुसरी गोष्ट, ही जी पुरातन काल म्हणजे हे रामायण कालाच्या अगोदरचं मंदिर आहे, हे आत्ताच नाही. रामायण कालात इथे सीता आणि राम इथे येऊन गेले, इथं ते दोन तीन महिने स्थानबद्ध होते. म्हणजे हे.
की सागर भाऊ बोलल्याच्या नंतर आपण इथनं पूर्णपणे आलोय, या मंदिराची आपण पूर्णपणे माहिती दिली. तसंच जरी आसपास कोणाच्या आसपास मंदिर वगैरे काही असेल तर नक्की आम्हाला कळवा, आम्ही तिथे येऊ, त्याची पूर्णपणे माहिती आहे ती जनतेपर्यंत पोहोचू. कारण आजकालच्या रूपात, आजकालच्या काळात असं झालंय की ही माहिती जी पूर्णपणे लुप्त होत चाललेली, तर ती एक धार्मिक कार्य म्हणून आपण ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. तर नक्कीच याबद्दल आणखी सर्व जी काही माहिती आमच्या युट्यूब चॅनलवरती पण दिलेली आहे. Pramod Pawar Creation या नावाचं युट्यूब चॅनल आहे, तर त्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करा आणि ती व्हिडिओ नक्कीच पुढे share करा, जेणेकरून आम्ही आमचं जे धार्मिक कार्य आहे ते अशाच पद्धतीने पुढे चालू. तर धन्यवाद.